नमस्कार मित्रांनो, एकनाथ शिंदेच्या माजी आमदारांना वीस कोटीची खिरापत, ही कबुली फडणवीस अजितदादांना गोत्यात आणणार. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मग मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात आपली राजनीती चॅनल. महाविकास आघाडी सरकारच्या काळात तत्कालीन अर्थमंत्री अजित पवार यांच्याकडून निधी देण्यात दुजाभाव केला जात असल्याची तक्रार शिवसेनेच्या आमदारांकडून केली जात होती. शिवसेनेत फूट पडल्यानंतर युतीचं सरकार आलं आणि तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ते बोलून दाखवलं. पण आता महायुती सरकारमध्ये तेच अजितदादा शिंदेच्या माजी आमदारांना दरवर्षी वीस कोटी रुपये देत असल्याचा गॅसस्फोट खुद या आमदारांनीच केला आहे आणि तो आपण सविस्तर बघणार आहोत. शिंदेच्या शिवसेनेचे मुंबईतील दादर माहीम मतदारसंघाचे माजी आमदार सदा सरवणकर यांनी आपल्याला वीस कोटी मिळत असल्याची जाहीर कबुली दिली आहे. या कबुलीमध्ये राजकीय वर्तुळात आता खळबळ उडाली आहे. महायुती सरकारकडून विरोधी पक्षातील विद्यमान आमदारांना कमी निधी दिला जात असल्याचा आरोप सातत्याने होत आहे. मात्र आता सत्ताधारी पक्षातील माजी आमदारांनाही निधीची खिरापत सुरू असल्याचं धक्कादायक वास्तव सावरकरांनी मांडलं आहे. सरवणकर यांनी एक प्रकारे विरोधकांच्या आरोपावरही शिक्कामोर्तब केला आहे. सरकारकडून सत्ताधारी नेत्यांना अशा प्रकारे पैशाचे मुक्त हप्ते वाटप केले जात असेल तर विरोधी पक्षातील आमदारांनाही हा निधी का मिळू नये, हा साधा सरळ प्रश्न आहे. त्यांच्या मतदारसंघातील जनतेलाही प्राथमिक सोयीसुविधा हव्या आहेत. या मतदारसंघातील हजारो लोकांनाही सत्ताधारी पक्षातील पराभूत उमेदवारांना मतदान केलं आहे. मग फक्त चेहरे बघून निधी वाटप का केला जात आहे, हा सर्वसामान्यांना पडलेला प्रश्न आहे. सदा सरवणकर यांनी सरकारला उघडे पाडले आहेत. मी आमदार नसतानाही माझे कामे सुरूच आहेत. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे माझ्या मागे उभे आहेत, त्यामुळे मी पराभूत झालो असं वाटत नाहीत, असंही वीस कोटींची कबुली देताना सरवणकर म्हणाले आहेत की त्यांच्या या विधानामुळे विरोधक निश्चित संतापणार आहेत. त्याप्रमाणे त्यांना पराभूत करणारे आमदार महेश सावंत यांनी त्यांच्यावर जोरदार प्रतिकार केला आहे. सरवणकर यांना दरवर्षी वीस कोटी रुपये मिळत असतील तर एवढा पैसा गेला कुठे, असा सवाल करत त्यांनी यांची चौकशी करण्याची मागणी केली आहे. मनसे नेते संदीप शिंदे यांनीही त्यांच्यावर जोरदार निशाणा साधला आहे. शिंदेच्या पक्षातील आमदार संजय गायकवाड यांनी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत तीन कोटी रुपये आणि शंभर बोकड्यांची तजवीज करावी लागत असल्याचे विधान करून आधीच खळबळ उडून दिली आहे. स्थानिकची निवडणूक जिंकण्यासाठी एखादा उमेदवार लाखो रुपये खर्च करत असेल तर निवडून आल्यानंतर ते वसुली करण्याची तयारी हमखास तयारी असते. अर्थात त्यांचे मार्ग वेगवेगळे असतात, पण पराभूत झाल्यानंतर काय, या प्रश्नांचं उत्तर सरवणकरांनी दिलं आहे. पक्षातील नेत्यांचे हात अशा पराभूत उमेदवारांचे खांदे बळकट करतात.
याच खांद्यावरून मग पक्षांच्या बळकटीची पालखी वाहिली जाते. जनतेच्या करारातून मिळालेल्या पैशामधून पक्षाचे नेते, पक्षाचे पदाधिकारी आणि पक्षही मजबूत केला जातो. पण त्यांना निवडून देणाऱ्या जनतेच्या हाती काय लागते? तीच तीच आश्वासने, जुन्याच कामाचे नूतनीकरण, असंच बरंच काही. माजी आमदारांना आधीच सरकारकडून विविध सवलती दिल्या जात्या. मग हा वरचा पैसा कुठून आणि कशासाठी दिला जातो, असे अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित झाले आहेत. सरवणकर यांनी सांगितलेल्या वीस कोटीची निधी अजितदादांच्या खात्याकडून मंजूर होऊन जाते की शिंदेच्या खात्याकडून विविध कामांच्या निमित्ताने दिले जातो, की थेट मुख्यमंत्र्यांच्या समितीने या निधीचे सरवणकर प्रमाणे इतर माजी आमदार नेत्यांना वाटप होतो, याचे गूढ सरवणकरच सांगू शकतील. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.